तर त्या पोर्तुगीजांची चर्चवरच्या बेल चिमाजीअप्पांनी लढाई करून जिंकल्यानंतर काढून आणल्या आणि त्या महाराष्ट्रातल्या विविध मंदिरांमध्ये अटकून ठेवलेल्या आहेत. त्यापैकी एक बेल ही.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सिद्धेश्वरवाडी गावाजवळचे सिद्धेश्वराचे मन्दिर बघायला. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणाहून दक्षिणेला 3 किलोमीटरवर दोन डोंगराच्या मधून वाहणाऱ्या नदीत हे मंदिर वसलेले आहे. हे शिवालय बघण्यापूर्वी आपण बघणार आहोत येथे वरच्या भागात असलेली पुष्करणी आणि धर्मशाळा. डोंगरातून वाहणाऱ्या ओढ्याच्या काठावर काळ्या पाषाणात ही सुंदर अशी पुष्करणी बांधलेली असून कुंडाच्या भोवताल धर्मशाळा आहे. पायऱ्या पायऱ्यांची ही पुष्करणी अतिशय मजबूत व सुंदर असून तिच्या एका भागात एक शिलालेख बसवलेला दिसतो. माहिती घेतली असता मराठी भाषेतील हा शिलालेख इसवी सन 1767 सालचा असून यातील मजकुरात या ठिकाणी व्यंकटेश नावाचे सत्पुरुष येथे समाधिस्थ झाले असा मजकूर या शिलालेखात आहे. बाजूला बहुधाही त्यांची समाधी किंवा स्मृतिस्थळ असावे. धर्मशाळेत एका कोपऱ्यात विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर सुद्धा दिसते. या कुंडापासून ओढ्यात खाली चालत गेलो की मध्ये एक बंधारा बांधलेला आहे. या बंधाऱ्यापासून मंदिराकडे जाण्यासाठी वाट असून मंदिराच्या बाजूला ओढा वाहतो. पावसाळ्यात या ठिकाणी पाणी वाहत असते. मंदिराच्या सुरुवातीला एक धर्मशाळा असून समोरच दिसते ते सुंदर व पुरातन असे शिवालय. सुबक व कोरीव दगडात बांधलेले हे मंदिर पेशवेकालीन असल्याचे सांगितले जाते. मात्र या ठिकाणी या परिसरात असलेल्या मूर्त्या व मूळ मंदिरांच्या खांबाचे अवशेष बघता या ठिकाणी पूर्वी चालुक्य ते यादव काळातील मंदिर असावे. पूर्वीचे मंदिर पाडले किंवा पडले असल्यामुळे पेशवे काळात त्याचा जीर्णोद्धार करण्यात आला असावा. मंदिराचे गर्भगृह पूर्व दिशेला असून त्यासमोर सभामंडप आहे. सभामंडपास तिन्ही बाजूनी प्रवेशद्वार असून पश्चिमेकडील प्रवेशद्वारासमोर नंदीमंडप आहे. या प्रशस्त अशा सभागृहाचे छत गोल घुमटाकार असल्यामुळे सभामंडपाचे सौंदर्य अधिकच खुललेले दिसते.
सभागृहातून गर्भगृहात पायऱ्या उतरून जावे लागते. गर्भगृहात मध्यभागी भव्य असे शिवलिंग असून वरती उंच असे गोलाकार घुमटाचे शिखर आहे. गर्भगृहाच्या पूर्वेकडील भिंतीत सकाळचे सूर्यकिरण आत येण्यासाठी झरोका ठेवलेला असून त्यातून थेट शिवलिंगावर सूर्यकिरणांचा वर्षाव होत असतो. मंदिराच्या उत्तर बाजूला 4 खांबांचा एक मंडप नंतरच्या काळात बांधलेला असून त्यामध्ये मोठ्या आकाराची एक घंटा लटकवलेली दिसते. या घंटेचा सुद्धा रंजक असा इतिहास आहे. पेशवे काळात वसईच्या लढाईत चिमाजी आप्पांनी ही घंटा पोर्तुगीज चर्चवरून काढून आणली होती व या ठिकाणी बसवण्यात आली. त्यावरील असलेला हा क्रॉस स्पष्टपणे बघता येतो. मंदिराच्या मागील बाजूला ओढ्यात एक कुंड बांधलेला दिसतो. या ठिकाणी मंदिराच्या दक्षिण बाजूकडून उतरता येते. मंदिर परिसरात पूर्वीच्या भग्न मंदिराचे खांब व काही मूर्त्या दिसतात. तसेच दक्षिण बाजूला बऱ्याच समाध्या व पुरातन मंदिराचे अवशेष, खांब, द्वारपट्टिका व मूर्त्या पडलेल्या दिसतात. या ठिकाणाहून ओढ्यात उतरण्यासाठी पायऱ्या असून खाली ओढ्यात सुद्धा एक मंदिर दिसते. या ठिकाणी वरच्या कुंडातून खापराच्या नळीने व नालीच्या सहाय्याने पाणी खाली घेऊन जाण्यासाठी केलेली व्यवस्था आज सुद्धा बघता येते. मंदिर परिसरात एका तळघरात सतीची मूर्ती व शिवलिंग असून या ठिकाणी ह्या पायऱ्या उतरून जावे लागते. आतमध्ये अंधार असून खाली गेल्यानंतर आपल्याला सतीची मूर्ती व शिवलिंग बघता येते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.